ये भाई.
बोट बी आहे.
तर काय बघू शकता आपण अँटिलियाला चाललेलो आहे अंबानी हाऊसकडे. दाखवतो तुम्हाला अंबानी हाऊस. इथे बंगले बघा आता कसे आहेत. गाड्या बघा, गाड्या गाईज. हा रोलला हे बंगले बघा इथे कसे आहेत, हॉटेल्स, बंगले.
व्हाईट बंगला आहे पुढे ना, इथं व्हाईट बंगला आहे.
तर गाईज बघू शकता समोरच बंगला आहे अंबानीचा.
इकडे बघ कोणते वेलफायर, बघ.
तिकडे बघा वेलफायर, वेलफायर नाही त्याचं नाव काय, वेलफायर.
वेलफायरच आहे ती बघ, वेलफायर.
तिकडे बघा वेलफायर गाडी गाईज, करोडची गाडी.
मग करोडची गाडी आहे.
पुढे बघू शकता अंबानीचा बंगला पण आलेला आहे.
909.
हा बघा इथे. चला जाऊ पुढे अजून.
बाबा ऐका ना,
गाड्यांचा नाद आहे काय तिथं, नुसत्या गाड्या. ती बघ अजून एक वेलफेअर, वेलफायर तिकडे बघ.
हा वेलफायर भाई 0005 भाई कोणाची
ठीक आहे भाई, गाडी बघा ही गाडी वेलफायर गाडी बघा, गाडी बघा.
कोणतरी म्हणते असेल
Jaguar, Jaguar guys, Mercedes, परत मर्सडीज गाईज.
काफिला आहे, काफिला, फुल काफिला आहे.
भाई गाड्या काय उराले हो, मर्सडीज परत MG कुठे?
पार्किंग मध्ये दिसली का?
हा ती पण खतरनाक आहे गाईज. ही गाडी बघा मर्सडीज गाईज, गाड्या बघा इथं मर्सडीज, या BMW वाली.
इथं काफिलाच आहे बघ, ही कशी दिसते, वाणकाच आहे ना सगळ्या.
इकडं बघा गाईज रेंज रोवर. आणि गाईज तिकडे पोर्च उभी आहे, बघू शकता तुम्ही. ही बघा पोर्च. भाई अमिरी इथं दिसते, किती अमिरी आहे मुंबईमध्ये. गाईज अंबानीचा बंगला बघा.
पुढे जाऊचं ना डायरेक्ट. कडक बांधला ट्रान्सफर मध्ये बघ, झुंबर झुंबर दिसतं का इथं?
अंबानीला भेटतो जाऊन आता. अंबानीला भेटतो, थोडे पैसे मागतो त्याच्याकडून.
आपलीच आहे ना ते,
आमचा एक फ्लोअर विकत देतो असं बोलतो त्याला. जरा पैसे घेऊन आलेलो आहे, किडनी बिडणी विकतो जरा, बघतो दिला तर अंबानीने एक फ्लॅट.
भाड्यात दिले आपण.
चला भाऊ काय तिथं गाडी बघा, रेंज रोवर बघा, रेंज रोवर बघा, गोल्डन रेंज रोवर.
इथं झुंबर, झुंबर बघ ना, झुंबर
गाईज गाईज एरिया बघशाल ना, क्लास एरिया आहे डायरेक्ट अंबानीच्या घराच्या जवळचा एरिया.
आवडत
नुसत्या लक्झरी गाड्या आहेत, फक्त लक्झरी गाड्या, कोणीच गरीब नाही तर.
ये इथून बस, इथून बस.
गाड्या आणि एरिया क्लास एरिया आहे. चला अंबानीच्या घराजवळ आलोय तर घर एक्सप्लोर करू जरा. बघू शकता तुम्ही. या परत रेंज रोवर भेटले बघा. हे बघा गाईज, आलेलो आहे अंबानीच्या घराजवळ. घर बघा अंबानीचा, एवढा मोठा, 5-6 जण राहतात फक्त आणि एवढा मोठा घर आहे त्यांचा.
आमेरी. गाईज, पोर्च बघा, पोर्च. ये भाई.
पोरगी आहे. नाही रे, दुसरी.
नाही रे. चल चल ना, काढतो ना भाई.
तिला काय नाही, काढ काढ. मला ते जाणार नाही.
बस भाई, याच्यावर मी अंबानीच्या घराजवळ.
सिरियस होणार लाईफ मध्ये.
अंबानीचं घर तिकडे.
हा, मग इकडे काहीतरी आहे ना.
असं काय
भाई, इथं डेकोरेशन बघा अंबानीच्या घराजवळ.
आई कडक, आई कडक आहे. बाई दिवाळी बनवली, अर्धी दिवाळी. रस्ता दे, रस्ता दे, घुमवते इकडे घुमवते.
रस्ता बघा, रस्ता.
इथं कोणी पण घुमवलं आपल्याला. इथं आधी डायरेक्ट घुमवला ना, झाडावरती लाईट लावून आणि निघाले, पण नुसते निघाले.
गाय, इकडे बघा, इकडे अंबानीचा हाऊस आहे आणि इकडे हे बाजूला रोड बघा. इथे गणपती बसलेला आहे वाटतं.
इकडे बघ, इकडे बघ, कोणती तिकडे बघ, पोलिसांची गाडी बघ कोणती.
पूर्ण सजलेला आहे. अरे, गाडी डिस्कवरी हेच अंबानीची आहे भाई.
मग कोणाची इथं काय?
तर पोलिसांच्या गाड्या पण बघा कशा आहेत.
खडे कडे.
हा भाई, ते पुढे रेंज रोवर आहे.
व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ बंद कर.
नाही, ब्लॉगर आहे मी, मला पकडला ना भाई.
त्यांच्या गाड्या पोलिसांसाठी भाई.
गाईज, पोलिसांसाठी रेंज रोवर बघा. हा अंबानी हाऊस इकडे बघा वरती अँटीला अंबानीचा गणपती इथं.
लांब आहे अजून तरी पण.
काही बघू आपण, चला.
हे बघ, त्याच्या बाजूला पण रेंज बघ.
गाईज, गाड्या बघा, गाड्या बघा. अरे जी वॅगन.
तिकडे बघ.
थांब, थांब, थांब.
आर्म.
कोणती गाडी?
किंवा आर्म तर दिसला का? आधी बघ, इथं बघ, बघ.
एक तर त्या बाजूला चल, या बाजूला चल.
दिसला का आर्म तर? ती बघ, जी वॅगन, ती बघ, दिसली का ती बघ.
ओ भाई.
तिथं पण एक जी वॅगन.
इकडून चल, इकडून चल.
चल ना जात आहे.
गाईज, बघू शकता गाईज कुठं आलेलो आहे आम्ही.
7.5. कुठं आहे? आहे.
नुसतं जी वॅगन आणि इथं रेंज रोवर, पूर्ण लक्झरी गाड्या लागलेल्या आहेत. बघू शकता, तुम्हाला सगळ्या दाखवतो.
अरे डोका
अंबानीच्या घराच्या खाली आहे आम्ही.
जी वॅगन, ती वॅगन जाऊ, चल ना, जी वॅगन जाऊ, चल ना.
जी वॅगन दाखवतो, चला तुम्हाला.
डोका हँग झालाय.
या रंगाचा इथं ड्रायव्हर डोका हँग झालेला आहे पूर्ण. या जी वॅगन बघा भाई, जी वॅगन
त्याच्या बाजूला बघ, हे बघ, आम ट्रक पण आहे.
भाई, अख्खा अंबानीचा रोल आहे इथं.
ट्रक हे बघ. अगं, हे पण अख्खं 7.5 फुटाचं होते पण
इकडं बघा जी वॅगन.
रंगा, ते पण अख्खं 7.5 फुटाचं होतं बघ. सात त्यांचं हे अंबानीचं. चल फक्त जाऊन इकडं.
कुठे गणपती चालला?
इकडे मागे.
इकडे नाही गणपती, इकडे वाटतोय.
हा, इकडेच आहे.
गाईज, इकडे काय नाही, गाड्याच आहेत. अबे यार.
ती बघ, ती बघ रेंज रोवर. ती दिसते का ती बघ.
अरे, ही मर्सिडीज दिसते का तुला?
गोल्डन.
अरे BMW.
ती सोड, ती चल, तिकडे चल, तिकडे परत येऊ, चल.
गाईज, मर्सिडीज बघा तुम्ही.
तिकडे रेंज रोवर पण आहे, सोड, चल. चल ना रे, आम्ही तिकडे चल, झाली चल, पण तिकडे हरण तिकडे मागायचं आता ना.
अरे, चार्जिंग भरपूर आहे गाईज.
इथून ये ना, इथून ये ना, इथून ये.
इथून पण एक रस्ता.
अबे यार गाईज, हॅलो गाईज, जन्नत मध्ये आला सारखं वाटतं गाईज.
डायरेक्ट.
त्यांना सांगतो, त्या गाड्या आहेत ना, त्या बघून हँग व्हायचे का तिथं. चला दाखवू तुम्हाला अजून गाड्या दाखवू. जी वॅगन इथं अशा पडलेल्या आहेत, पूर्ण लक्झरी गाड्या इथं पडलेल्या आहेत. बघा इथं डेकोरेशन बघा गणपतीचं आता. परत रेंज रोवर पोलीस.
जॅगवार बघ.
झाटा कुठं बंद नाही करत आहे आता मी.
जॅगवार बघ, हे बघ.
गाडी बघा गाईज, गाडी जॅगवार.
हे ना सगळे 7 फुटाची गाणी. ही बघ, ही बघ, इकडं इकडं बघ, इकडं तिकडे बघ, ती बघ तिकडे.
भाई मी गरीब आहे, मी मांडला मांडला, मी गरीब आहे यार. रेंज रोवर
अरे अख्ख्या त्यावर लाईनीत रेंज रोड लावलं तेव्हा तिथे एक रेंज रोड, त्याच्या मागं पण रेंज, त्याच्या मागं पण रेंज रोड. कडक नाही नाही नाही, बुलेरोला बुलेरो टप दिलाय ना, Bolero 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 आहे ही ही आहे.
गाईज, मर्सिडीज बघा, जी वॅगन. bye guys, guys.
कडक कडक कडक.
तर गाईज बघू शकता, इथं सिक्युरिटी बघू शकता. आलेलं आम्ही इथं मध्ये. सिक्युरिटी बघा किती टाईट आहे, सगळे कमांडो आहे. डेकोरेशन बघितलं, डेकोरेशन बघा, डेकोरेशन भाई. इथं डेकोरेशन बघा अंबानीच्या घराच्या खाली. अबा अँटेलिया हाऊस इथं वरती प्रॉपर आणि डेकोरेशन बघा त्याच्या खालचा प्रवेशद्वार. आणि त्या बघू अल्टा माउंट काय रे रोड चार्ज आता बघू काय इथं आम्हाला एंट्री भेटते का नाही. नुसता लक्झरी गाड्या वगैरे भेटल्यात. बघू एंट्री भेटते का नाही आपल्याला. जायचंय का?
क्रॉस तर कर ना.
काहीच खालचा गणपती बघा इथं आलेलो खाली आता अंबानीच्या घराजवळ.
थोडं पुढे जवळ जाऊन काढतात ना.
नाही फरक पडत गाईज. गणपती बघा कसं आहे डेकोरेशन. नाही गाईज, तोड नाही, काहीच तोड नाही.
जा.
या बाप रे, झालंच काही, सगळं दर्शन झालं इथंच.
लाल वाजता इथंच दर्शन झाला.
गणपती बघा, क्लास चार माउंटचा राजा.
चल पुढे चल. कुठं नाही, वरती नाही फोटो आपण काढते का फोटो?
हो मग विषय का
डाऊन डाऊन करतो.
काय. जिथून अंबानीचा घर बघा कसा दिसतो इथून, दाखवतो तुम्हाला बघा. हे बघा गाईज, बघा गाईज घर कसं आहे अंबानीचा घर आहे. खालचं डेकोरेशन गणपतीचं. रोलला आहे गाईज, रोलला इथं खूप भारी आहे. डायरेक्ट पूर्ण लक्झरी गाड्या आहेत इथं, बघू शकता.